मित्र हो, दोनच दिवसापूर्वी आपल्या देशाच्या आदरणीय राष्ट्रपती मुर्मू मॅडम यांनी राज्यसभेवर चार सदस्यांची नियुक्ती केली. जे चार सदस्य नियुक्त केले, खरोखरच ते उच्च दर्जाचे होते, त्या पदाला लायक होते. परंतु एक विज्ञानप्रेमी या नात्यानं मला माझी काहीशी मते मांडावी वाटतात. भारतीय राज्यघटनेत स्पष्टपणे आर्टिकल चारनुसार ते अधिकार राष्ट्रपतींना दिले आहेत. किती नामनिर्देशित करता येतात? तर राज्यसभेमध्ये दोनशे पन्नास सदस्य असतात, त्यापैकी बारा सदस्य राष्ट्रपती नामनिर्देशित करू शकतात आणि दर दोन वर्षांनी चार सदस्य अशा प्रकारे त्यांची नेमणूक होत असते. यावर्षी अत्यंत उच्च दर्जाचे चार भारतातले नागरिक त्यांची नियुक्ती केली आहे. राज्यघटना काय म्हणते? राज्यघटनेनुसार जी लोक निवडून येऊ शकत नाहीत, जी राजकारणात नाहीत, परंतु अत्यंत हुशार आहेत, ज्यांची देशाला गरज आहे, अशा लोकांमधून आर्ट्स म्हणजे कला, त्यानंतर साहित्य, त्यांनी राज्यघटनेत लिहिलेलं आहे की कोणत्या क्षेत्रातले, तर कला, साहित्य, त्यानंतर समाजसेवा आणि चौथं क्षेत्र दिलंय विज्ञान. या चार क्षेत्रातली लोक निवडण्यात यावी. अर्थात यात राष्ट्रपतींना स्वातंत्र्य आहे की या चारीपैकी एक एकाच क्षेत्रातून बाराची बारा निवडता येतात किंवा एखाद्या क्षेत्रातून एकही न निवडण्याचा अधिकार राष्ट्रपतींना आहे. परंतु Microbiologists society चा अध्यक्ष या नात्यानं मला असं वाटतं की या बारामध्ये एक तरी विज्ञानाचा उमेदवार राज्यसभेत नामनिर्देशित केलेला असावा. याचं कारण असं की आजच्या या बारामध्ये एकही व्यक्ती, एकही राज्यसभा नामनिर्देशित खासदार हा विज्ञान क्षेत्रातून नाही.
आज विज्ञान युग आहे. महासत्ता होण्याच्या भारतीय भारताच्या गप्पा आहेत. किंबहुना कृत्रिम बुद्धिमत्ता, जैवतंत्रज्ञान, शाश्वत विकास या सगळ्यांसाठी आणि भारतातल्या लोकांच्या आरोग्यासाठी विज्ञान क्षेत्राचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यासाठी राज्यसभेत अनेक कायदे करायची गरज आहे. इतकंच नाही तर भारताला जैविक अस्त्रांचा, जैविक युद्धाचा फार मोठा धोका आहे. यासाठी राज्यसभेत एक तरी खासदार विज्ञान क्षेत्रातला असावा अशी विनंती Microbiologist societyचा अध्यक्ष या नात्यानं मी पत्राद्वारे महामहिम राष्ट्रपतींकडे करणार आहे. आणि याची जनजागृती करण्यासाठी म्हणजे विज्ञान क्षेत्रातील लोकांनी राष्ट्रपतींच्या मेलवर अशी विनंती करावी असा मी अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो आहे, असा आमचा आग्रह असणार आहे. म्हणून पुन्हा एकदा सर्वांना मी धन्यवाद देतो, पण शेवटी विनंती करतो की राज्यसभेवर बारापैकी एक तरी खासदार विज्ञान क्षेत्रातला जाणकार किंवा एक्सपर्ट असा असावा ही अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.